काल दुपारी दोनच्या आसपास माझी भाऊ कार्यकारी संचालक धाराशिवसाखरकररा अमर पाटील यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितले की मधून एक कोटी दहा लाख रुपये सायबरच्या माध्यमातून त्या ठिकाणी हे झालेत मग त्या ठिकाणी त्या प्रकाराची माहिती घेतली तर वावाच्या नावावर एक नंबरवरती त्या ठिकाणी सेम हे करून आमच्या अकाउंटमध्ये दोन तीन दिवसापासून त्याला काम काय केलं आज कसं आहे कुठं आहे हे काय झालं का असं सगळं रिपोर्टिंग होतं आणि त्याला सा पहिल्यांदा मेसेज करून सांगितलं की हा नंबर माझा आहे नवीन सेव्ह कर आणि त्या माध्यमात त्याला वाटलं की रोजच्या कामाचं विचारते त्यामुळे त्यांचाच नंबर असेल आणि मग काल अकरा साडे अकरा वाजता मेसेज करून सांगितलं की मी मीटिंगमध्ये बॅलन्स किती आहे मग त्यांनी म्हणले बॅलन्स ग्रुपवर टाकलाय नाही मला आत्ता अर्जंट एक कोटी दहा लाख रुपये एस करायचे आणि हा हा एम के एंटरप्राइजेस नावाची कंपनी त्याला पाठवा ते म्हणले सर मी कॉल करतो नाही मी मध्ये आहे म्हणले मग ते म्हणले अकाउंटला कॉल करायला सांगतो तर ते म्हणले नाही तूच सांग आणि असं मेसेजवरती त्यांनी सांगितलं आणि असं जरा दबावामध्ये सांगितलं ते कर मी सांगितले असं ह्यांना तर थोडं वाटलं की काहीतरी अर्जन्सी असेल म्हणून ह्यांनी आरटीजीएस केला आणि मग ज्यावेळेस डेबिट पडले त्यावेळेस आमरसाहेब लक्षात आलं की पैसे डेबिट पडले त्यांनी अकाउंटला फोन केला तर ते म्हणले आता फायनान्सनी सांगितले की तुम्ही करा सांगितले ते म्हणजे मी नाही हा प्रकार फसवणुकीचा झाला हे कळल्यावर त्या ठिकाणी लगेचच त्याची फिर्याद दाखल केली मग धाराशिवचे पी आय जाधव साहेबांनी एस पी पोलीस अधीक्षक जाधव साहेबांशी बोलणं झालं आणि त्यांनीच लगेच त्या ठिकाणी त्याच्या ऑनलाईन फिर्याद दाखल केली आणि मग त्याची सगळी चौकशी केली असता एम हरिया के हरियाणा हरियाणामधली ती कंपनी होती आणि त्या कंपनीचं मार्च महिन्यात अकाउंट काढलं होतं आणि त्या अकाउंटला फक्त पाचशे दहा रुपये होते आणि मग त्याची सगळीच आम्ही तक्रार केली वगैरे ते करेपर्यंत एक कोटी दहा लाखातले एक कोटी आठ लाख बत्तीस जणांच्या नावावर त्या ठिकाणी पुढे ट्रान्सफर करण्यात आले होते वीस मिनिटामध्ये हो आणि मग तीनच लाख होल्ड केले मग ते पुढं लगेच त्याच्यावरनं एक साठ सत्तर लोकांच्या नावावरती पैसे गेले आणि मग ते सुरू होतं असे सात लेअर मध्ये पैसे पुढे पुढे जात होते मग जसं जसं सायबरनी त्याच्यावर अटॅचमेंट केली आणि मग पैसे होल्ड करायला चालू केले आणि त्यातले पैसे तो माणूस त्याचे मोबाईल लोकेशन त्या माणसाची सगळी माहिती तिथल्या पोलिसांनी जाऊन तिथं हरियाणा त्या बँकेनं तिथं चौकशी केली त्यावेळेस तो मुंबईत ऐकायला त्याचे लोकेशन त्याचे नंबर त्याला ट्रॅक काढला त्यावेळेस पोलिसांच्या लक्षात ला आलं की दोन माणसं महाराष्ट्रात त्याच्या संपर्कात आहेत आणि त्यातली दोन माणसापैकी एक आपल्या पंढरपूरचा सागर संत म्हणून होता जो आमच्याकडे नेहमी यायचा एक हॉटेल चालवायचा आणि एक सांगली कोल्हापूर साईडचा होता मी त्या दोघांचे लोकेशन काढले तर ते पुण्यात त्याचं लोकेशन पुण्यात आणि मग ह्या सगळ्या ट्रॅक पोलिसांनी खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी यंत्रणा लावली टोल नाक्यावर वगैरे सगळे त्यांचे त्यातले पैसे ड्रॉल केलेले त्याचे सगळे ट्रॅक आणि मग हे सगळे ट्रॅक्स लागल्यानंतर रात्रीमध्ये पोलिसांनी ती लोक सगळी कोण कुठं होतं त्यांना सगळ्यांना अटॅच केलं आणि जे मुख्य आरोपी होते ते पुण्यामध्ये आपल्या लोणी काळ तिथं त्या ठिकाणी जयश्री हॉटेलमध्ये होते आणि दोनशे पाच रूममध्ये ज्यावेळेस त्यांना त्यांनी पोलिसांनी पकडलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की काही इथली पण लोक आपली यात सामील आहेत आणि मग त्या ते सगळ्यांना त्यांनी उचललं आणि दे ते पैसे त्या ठिकाणी करतायत आणि खूप चांगल्या पद्धतीनं एस पी साहेब त्यांची पी आय पी एस आय आणि त्यांच्या टीमनं अतिशय वेगाने त्या ठिकाणी बारा ते चौदा तासात सगळे आरोपी पकडून त्या ठिकाणी छाडा लावला माझं आपल्या सर्वाला आव्हान आहे की जर आपल्या बाबतीत असं होत असेल तर आपण देखील सावध झाला पाहिजे असं कुठल्याही मेसेजवरती फोनवरती त्या ठिकाणी कन्फर्मेशन न करता असे पैसे त्या ठिकाणी देऊ नये ह्याच्यात खूप मोठा फ्रॉड होतोय आणि एका टप्प्यावरनं दुसऱ्या दुसऱ्यावरनं तिसऱ्या अशा कितीतरी टप्प्यावर पैसे जातात आणि ते पैसे वेगवेगळ्या ठिकाणी राज्यात जातात आणि ते पैसे त्या ठिकाणी मिळवणं अडचणीच होत आहे तरी इथं लगेच ऍक्शन झाल्यामुळं त्या ठिकाणी हे पैसे त्या ठिकाणी आम्हाला आता हे मिळण्याची शक्यता वाटते खूप चांगलं काम केलं पोलीस अधीक्षक जाधव साहेब त्यांची सर्व टीमचं खूप खूप अभिनंदन बेधडक आणि रोखोक बातम्या पाहण्यासाठी करकम सुपर सुपरफास्ट न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेलायकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा